लोकसभेच्या निवडणुका झाल्या, ज्यामध्ये भारतीय जनता पक्षाला रोखण्यासाठी सर्वात महत्त्वाची भूमिका होती ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची. महाराष्ट्रामध्ये ज्यांना भारतीय जनता पक्षांना वाटत होतं की सगळ्यात जास्त त्यांच्या सीट येतील आणि त्याबद्दल त्यांनी अनेकांनी वल्गना देखील सुरू केल्या होत्या, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची त्यांचा रथ रोखण्यासाठी सर्वात महत्त्वाची भूमिका होती. अशातच आता निव विधानसभेच्या निवडणुकीची देखील स तयारी सगळीकडे सुरू होत आहे. लवकरच ती यांची घोषणाही होऊ शकेल. म्हणूनच आता सर्वच राजकीय पक्षांनी आपापल्या तऱ्हेने निवडणूक लढण्यासाठी तयारी सुरू केलेली आहे. अशातच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ठाणे जिल्ह्यामधील अनेक कार्यालय देखील उद्घाटन होत आहेत, जेणेकरून याचाच एक भाग म्हणून ulhasnagar शहराचे शहर अध्यक्ष कैलास तेजी यांच्या कार्यालयाचे आज उद्घाटन करण्यात आले होते, ज्यामध्ये ulhasnagar शहरातील अनेक मान्यवर उपस्थिती होती, ज्यामध्ये माजी नगरसेवक होते, अनेक पदाधिकारी होते, महारा सगळ्यात जास्त महिलांचा देखील समावेश होता. सदर कार्यालयाचे उद्घाटन कल्याण जिल्हा प्रमुख बा Dhananjay bodare अर्थात आबा यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आबा यांनी सांगितलं की कशा प्रकारे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये भाजपाचा रथ रोखला आणि त्यांच्यामुळेच आणि त्यांच्या सहकारी महाविकास आघाडी यांच्यामुळेच आज भारतीय जनता पक्ष कुठे ना कुठेतरी एक खाली आलेले आहे आणि त्यांचा जो मनोबल होतं ते कमी झालेले आहे. आणि संविधान कशा प्रकारे संविधानाच्या माध्यमातून लोकसेवा करण्यात येईल आणि संविधान वाचवण्यासाठी कशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये देखील त्यांच्या पक्ष कशा प्रकारे काय कार्य करणार आहे यांची देखील त्यांनी माहिती दिली. आवाज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचे कार्यालयाचे उद्घाटन आपण इथे केलेले आहे. ulhasnagar शहरामध्येच नव्हे, ठाणे जिल्ह्यात अनेक ठिकाणी असे उद्घाटन होत आहे. आजच्या या उद्घाटनाप्रसंगी आपण काय सांगाल?
आज भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन. मी सर्व भारतीयांना, भारतप्रेमी नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुन्हा तेच सांगेल की हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालं नाही. दीडशे वर्षांच्या गुलामगिरीनंतर या ब्रिटिशांनी त्यांची जुलमी राजवट अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी इथून हजारो शहीदांनी आपलं बलिदान देऊन आपलं हुतात्म्य पत पत्करून या भारताला स्वातंत्र्य दिलेलं आहे. आणि मागच्या काही वर्षामध्ये आपण पाहिलं असेल की पुन्हा त्याच पद्धतीचं वातावरण निर्माण केलं जात होतं. ज्या पद्धतीने ईस्ट इंडिया कंपनी व्यापाराच्या दृष्टीने या देशावर देशामध्ये आले आणि राज्यकर्ते झाले, त्याच पद्धतीचं काम या देशामध्ये चाललेलं आहे. लोकांना काहीतरी प्रलोभन द्यायची आणि आपली सत्ता गाजवायची, सत्ता नाही फक्त हुकुमशाही.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेलं आहे, पण संविधानावरचा व मधलं वरचा वेलंटी काढल्यानंतर त्याचबरोबर भारता भारतीय सावधान म्हणजे जर संविधान राबवणारे हे जर व्यवस्थित असतील, लोकाभिमुख असतील तर त्याचा फायदा लोकांना होणार आहे. आणि तेच जर वेगळ्या विचाराचे झाले, ते ब्रिटिशांच्या विचाराने झाले, तर इथे लगेच हुकुमशाही येईल. म्हणून आजचा दिवस महत्त्वाचा आहे आणि आजच्या दिवसाचं महत्त्व साधून आमचे शहर प्रमुख कैलाजी तेजी साहेब आणि शहर संघटिका जया तेजी यांनी आज या ठिकाणी जम जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. जनसंपर्क कार्यालय त्यासाठी असतो की लोकांचा संपर्क यावा, लोकांना प्रबोधन करावं.
सर, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे मतदान वाढलेलं आहे, त्यामध्ये आता एक नवीन ऊर्जा आलेली आहे. विधानसभेसाठी या काय आव्हान करू इच्छिता आपण?
नक्कीच ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीने असं एक ब्रह्माचा भोपळा तयार केला होता किंवा फुगा तयार केला होता की चारशे पार, अबकी बार चारशे पार, पण त्याला आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक प्रतिसाद दिला होता की अबकी बार भाजप तडीपार, जवळपास तडीपार झालेली आहे, बाँड्रीवर तर नेऊन ठेवलेलं आहे. नक्कीच या विधानसभेला तडीपार करणार. आमच्या ulhasnagarमधील आणि ulhasnagar नाही, संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिकांमध्ये एक वेगळी चेतना निर्माण झालेली आहे, एक नवं चैतन्य आहे की आम्ही हे करू शकतो, करून दाखवलं आणि त्यांचा ब्रह्माचा भोपळा फोडला. यावेळेस नक्की तडीपार करतील, कारण त्यांनी त्यांच्या विचारानेच त्यांचा घात केलेला आहे. या हुकुमशाही वृत्तीने आणि संविधान बदलण्याच्या वृत्तीने त्यांचा घात केलेला आहे. लोक विसरणार नाहीत आणि महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, त्यामुळे त्यांची जागा त्यांना दाखवून देईल.